हॅलो फ्रेंड्स, स्पर्धा परीक्षा गणितमध्ये एक अशा पद्धतीचा जर प्रश्न असेल की ठराविक संख्या किंवा अंक आपल्याला दिली असतील आणि त्या अंकांपासून तयार होणारे सर्व संख्या त्यांची बेरीज किती असेल, तर अशा पद्धतीच्या प्रश्नाचं उत्तर मिळवण्याची एक सोपी पद्धत आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. समजा ती पद्धत न वापरता आपल्याला ह्या प्रश्नाचं उत्तर मिळवायचं असेल तर इथं दोन, पाच आणि सहा हे तीन अंक दिलेले आहेत. आता या तीन अंकांपासून संख्या कोणकोणत्या तयार होतील, तर दोन पासून सुरुवात केली तर पाच आणि सहा, पुन्हा दोन नंतर सहा आणि पाच अंक अदलाबदल करूया, पाच नंतर पाच न जर सुरुवात केली तर दोन आणि सहा, त्याच पद्धतीनं सहा आणि दोन, आणि सहा न जर सुरुवात केली तर दोन आणि पाच, त्यानंतर पाच आणि दोन, तर या एकूण सहा संख्या तयार होतील. या सर्वांची बेरीज म्हणजे आपलं उत्तर असणार. तर ही नेहमीची पद्धत, या पद्धतीनुसार आपण ह्या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतो. पण जर समजा इथं दोन, पाच आणि सहा हे तीन अंक आहेत, पण त्याऐवजी समजा चार अंक असतील तर त्याच्यापासून तयार होणारे ह्या ज्या संख्या आहेत त्यांची संख्या खूप वाढेल आणि मग त्या सर्वांची बेरीज करणं यामध्ये काही वेळेला चूक होऊ शकते किंवा त्या सर्वांची बेरीज करायला वेळ बराचसा लागतो. तर अशासाठी हे एक सूत्र, सोपी पद्धत एक आहे, ती आपण इथं वापरूया आणि ह्याच प्रश्नाचं उत्तर कशा पद्धतीने अगदी काही सेकंदामध्ये आपण मिळवू शकतो ते पाहू. आता त्याच्यासाठी ती पद्धत काय पहा, सुरुवातीला हे जे तीन अंक दिले दोन, पाच आणि सहा या सर्वांची करायची बेरीज, म्हणजे दोन आणि पाच सात आणि सहा तेरा, ही जी तेरा संख्या आहे त्या तेरानं दोनशे बावीसला गुणायचं. आता ते का गुणायचं, तर ही सोपी पद्धत आहे, एवढं लक्षात ठेवूया की तीन अंक असतील तर त्या अंकांच्या बेरजेनं दोनशे बावीसला गुणायचं म्हणजे आपल्याला उत्तर मिळणार आहे. मग इथं तेरानं जर गुणलं, तेरा दोन्ही सव्वीस, हातचे दोन राहतील, तेरा दोन्ही सव्वीस आणि दोन अठ्ठावीस, हातचे दोन, तेरा दोन्ही सव्वीस आणि दोन अठ्ठावीस, म्हणजे आपलं उत्तर येईल दोन हजार आठशे शहाऐंशी. म्हणजे हे तीन अंक वापरून ज्या काही संख्या तयार होतात त्या सर्व संख्यांची बेरीज असणार आहे दोन हजार आठशे शहाऐंशी. फक्त एक इथं लक्षात ठेवायचं की जर त्या संख्या तीन दिलेल्या असतील तरच या पद्धतीचा आपण उपयोग करू शकतो. जर त्या अंकांची संख्या त्यापेक्षा जास्त असेल तर मात्र आपल्याला याच पद्धतीनं सोडवायचं आहे, फक्त तिथं दोनशे बावीसच्या ऐवजी दुसऱ्या एखाद्या संख्येनं गुणावं लागतं. याच पद्धतीचा आणखी एक प्रश्न, तीन चार पाच हे अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज किती? फक्त दोन चार सहाच्या ऐवजी हे अंक बदललेले आहेत, पद्धत हीच वापरायची. याच पद्धतीने हे उदाहरण सोडवा आणि ते जे उत्तर आहे ते कमेंट करा. आता ह्याला जोडूनच आणखी एक प्रश्न असा आपण पाहूया की दोन पाच आणि शून्य हे अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज किती? म्हणजे इथं अंक तीनच आहेत, दोन पाच आणि शून्य. फक्त मागच्या प्रश्नामध्ये आणि या प्रश्नामध्ये फरक असा आहे की याच्या अगोदरच्या प्रश्नामध्ये तिन्ही जे अंक होते ते शून्य सोडून होते, इथं मात्र एक संख्या शून्य आहे. असं जर असेल तर इथं थोडासा बदल आपल्याला करायचा आहे, म्हणजे इथं दोन पाच आणि शून्य या सर्वांची बेरीज सात येईल, त्या सात न गुणायचं आहे दोनशे अकराला, एवढाच फक्त बदल करायचा. जर शून्य नसेल, शून्य सोडून उरलेल्या सर्व संख्या असतील तर दोनशे बावीसला गुणायचं आहे, पण त्या तीन संख्यांपैकी एक संख्या जर शून्य असेल तर दोनशे अकराला गुणायचं आहे या सर्व अंकांच्या बेरजेनं. जर गुणाकार केला तर सात एके सात, सात एके सात आणि सात दोन्ही चौदा, उत्तर येईल चौदाशे सत्याहत्तर.